ओम. आज आपण पुढची क्लिप ऐकूया. श्रीयुत श्रीराम तथा विश्वनाथ शिर्के स्वामींचे शेजारी. स्वामींच्या घराशेजारीच यांचे घर. बालपणापासून शिर्के यांना स्वामींचा सहवास मिळाला. स्वामींनी त्यांना मुळाक्षरे शिकवली. शिर्के मॅट्रिक होईपर्यंत मार्गदर्शन होतेच. शिर्के हे देसायांकडील आंब्यांच्या संबंधातले काम करीत. मिळतील त्या पैशातून पुस्तके घेऊन अभ्यास करीत. हे स्वावलंबन स्वामींनी त्यांना शिकवले. मॅट्रिकनंतर मात्र त्यांना नोकरी करण्यास सांगितले. स्वामींचे शिर्के यांच्यावर फार प्रेम होते. देसायांकडे काहीही गोडधोड केले तर स्वामी आत्याबाईंना विश्वनाथसाठी ठेवण्यास सांगत. शिर्के नोकरीला PWDमध्ये होते. त्यांच्या वारंवार बदल्या होत. स्वामींच्या समाधीच्या वेळेस पावसला असावे अशी त्यांची इच्छा होती. भिडस्त स्वभावामुळे आपणहून काही सांगावे हे त्यांच्या स्वभावातच नव्हते. एक दिवस पुस्तक विक्रीसाठी बसता येईल का असे स्वामींनी विचारले. शिर्के 2 दिवस ते काम करीत होते. तेव्हाच शिर्के यांचे वरिष्ठ काही कामासाठी देसाईंकडे आले. देसाईंनी शिर्के यांना बोलावले आणि त्यांचे वरिष्ठास आता तरी जवळच यांची बदली करा असे सुचवले. चक्रे फिरली. एक दिवस वरिष्ठांनी त्यांना बोलावून त्यांची बदली रत्नागिरीस केल्याचे सांगितले. त्यामुळे 15 ऑगस्ट 1974ला समाधीचे वेळेस शिर्के पावसला येऊ शकले. शिर्के यांचे मुखी कायम श्रीराम असे येते म्हणून ते श्रीराम शिर्के. एक दिवस त्यांना जेवताना गोविंद म्हणताना ऐकले. मला गंमत वाटली म्हणून विचारले तर त्यावर शिर्के म्हणाले, जेवतानाही श्रीराम म्हणत असे. एक दिवस स्वामींबरोबर जेवताना ते म्हणाले, जेवताना गोविंद म्हणावे. तेव्हापासून जेवताना गोविंद असे येते. ओम तत्सत. आजची पुढची अनुभूती. स्वामींचे बाळासाहेब गोडबोले हे पुतणे. त्यांचा मुलगा 2 वर्षाचा होता. त्याला मोठ्या प्रमाणात रेच सुरू होऊन शरीरातील प्राण्याचे प्रमाण कमी झाले. बाळासाहेब मुलाला घेऊन नायर हॉस्पिटलला गेले. मुलाची प्रकृती गंभीर झाली, परंतु हॉस्पिटलमध्ये काही दाद लागेना. नेमका त्याचवेळी पावसला स्वामी सेवेकऱ्याला म्हणाले, बाळ संकटात दिसतोय, जरा दार लोटून घे. थोडा वेळ डोळे मिटले आणि नंतर म्हणाले, आता ठीक आहे. इकडे हॉस्पिटलमध्ये एक सिस्टर पुढे आली आणि काका काय झाले असे म्हणून मुलाला ॲडमिट करून घेतले. ही सिस्टर शास्त्री हॉलमध्येच राहणारी होती. गोडबोले हे शास्त्री हॉलचे निवासीच होते. लगेच बालरोगतज्ञ डॉक्टर मर्चंट यांना बोलावले. बाळाला सलाईन लावले. रात्रभर असेच राहू दे, सकाळी पाहू असे डॉक्टर म्हणाले. सकाळी डॉक्टर आले. त्यांनी मुलाला पाहिले. सिस्टरला विचारले की ह्याचे वडील कोण आहेत, त्यांना बोलवा. त्यांनी ट्रीटमेंट लिहून दिली आणि बाळासाहेबांना विचारलं, तुमच्या घरात कोणी सत्पुरुष आहेत का, नाहीतर हा मुलगा वाचला नसता.
नंतर जेव्हा बाळासाहेब पावसला आले तेव्हा सेवेकऱ्याने मुलाची चौकशी केली. बाळासाहेबांना आश्चर्य वाटले. ते म्हणाले, पावसला कोणालाच कळवले नव्हते. सेवेकरी म्हणाला, स्वामींनी मला सांगितले. बाळासाहेबांनी हे ऐकले मात्र त्यांना डॉक्टर मर्चंट यांच्या बोलण्याचा उलगडा झाला. ओम तत् सत. अजून एक अनुभूती आजची तिसरी ऐकूया. एका साधकाचे चामड्याचे 2 कारखाने धारावीत होते. ते स्वामींचे शिष्य. ध्यानावस्थेत आणि एरवी त्यांचे स्वामींबरोबर संभाषण होत असे. त्यांच्या पत्नीच्या शेवटच्या आजारात शेवटचे 3 दिवस स्वामी त्यांच्या उशाशी बसून होते. अर्थात हे फक्त काकांना कळत होते. त्यांचे वास्तव्य दादर टीटीला होते. त्यांच्या पत्नीने देह ठेवण्यापूर्वी स्वामी त्यांना म्हणाले, या जरी सवाष्ण जात असल्या तरी मनाने पूर्ण संन्यस्त आहेत. त्यांच्या निष्प्राण देहावर पांढरी साडी नेसवून अंत्यविधी करावेत. साधकाने आपल्या मुलांना स्वामींचे शब्द सांगितले. मुलांची स्वामींवर पूर्ण श्रद्धा होती. त्यांनी मान्य केले आणि स्वामींच्या सूचनेनुसार अंत्यविधी झाले. ओम तत्सत. अजून एक आठवण. 1978 साली माझा मुलगा 5 वर्षाचा असताना आम्ही पावसला गेलो होतो. स्वामी मंदिरात समाधीस्तंभाजवळ ध्यानाला बसलो. काही वेळाने आम्ही उठलो. मुलगा बसलेलाच होता. त्याला हलवले तरी तो उठत नव्हता. थोड्या वेळाने सावध झाल्यावर खांब मधोमध विभागला तर स्वामी दिसतील का असे पत्नीला विचारू लागला. त्यावर असे बोलू नये असे म्हणून तिने त्याला दटावले. आम्ही दादरला घरी आल्यावर तो माझ्या आईला म्हणाला, समाधीच्या खांबाचे 2 भाग झाले. आज स्वामी कॉटवर बसले होते. त्यांनी मला पेढा दिला, मी खाल्ला. पुढे पेणला गेल्यावर ही हकीकत अमलानंद मामांना सांगितली. ते म्हणाले, तुझा मुलगा तुझ्या पुढे आहे. काही ऐकलेलं सांगोपांगीनं मुलं बोलतात या दृष्टीने मी मामांजवळ बोलत असताना त्यांच्या पत्नी पुढे आल्या आणि म्हणाल्या, अहो तो सांगतो ते खरे आहे. तुम्ही पावसला गेल्यानंतर मला स्वप्नात त्याला स्वामी दर्शन देत आहेत असे दिसले. ओम तत् सत. आता आपण पुढची क्लिप उद्या ऐकूया. धन्यवाद.